नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय. बघा, ग्रामसेवक भरती अर्थात ग्रामपंचायत अधिकारी हे जे पद आहे तर या पदासाठी लागणारी पात्रता जसं की 12वी पास, तसंच याचा जे काही पगार काय नेमका, याचा संपूर्ण अभ्यासक्रम काय, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहे. बघा की सुरुवातीला जाणून घ्या, ग्रामसेवक भरतीसाठी आपली बॅच आहे तांत्रिक घटकाची. संपूर्ण तांत्रिक घटक तुम्हाला या बॅचमध्ये कव्हर केला जातील. सुरुवातीला सध्या याची फी 499 आहे, नंतर या बॅचची फीस वाढून जाईल. बॅच घेण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला गेल्यानंतर Trisha Foundation हे ॲप डाउनलोड करा. काही अडचण असली हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. बघा, तर तसेच आपली संपूर्ण तांत्रिक घटकाची रिव्हिजन स्वरूपाची नोट्स आहे जी तुम्हाला 49 रुपये ॲपवर प्राप्त होऊन जाईल. चला आता नेमकं याची पात्रता काय. बघा, पात्रता जर बघितली आपण की पात्रता फक्त 12वी पास आहे. लक्षात घ्या की 12वी पास, जसं की किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र तुल्य आता परिषद पदविका 60% तुम्हाला 12वी मध्ये किती 60% मार्क असले पाहिजे. हा झाला पहिला घटक. दुसरा घटक काय, तुम्हाला अभियांत्रिकी पदविका जर असले, जसं की 3 वर्षाचा अभ्यासक्रम जसा असला, जसं की पॉलिटेक्निक आहे, पॉलिटेक्निक तुम्ही 3 वर्षाचं केलं 10वी नंतर, तर ते सुद्धा तुम्हाला इथं ग्राह्य धरणार आहे. त्यासाठी तुम्हाला 3 वर्षाचा तुमचा अभियांत्रिकीची पदविका असली पाहिजे किंवा शासनमान्य संस्थेची समाज कल्याणची डब्ल्यू, जसं की BSW जे बघा बॅचलर ऑफ सोशल वर्क हे सुद्धा तुम्हाला इथं चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त तुल्य अर्हता कृषी पदविकेचा 2 वर्षाचा, ज्या कृषी शेतकी शाळा जो आहे बघा, कृषी शेतकी शाळेचा जो कोर्स आहे हा सुद्धा 2 वर्षाचा या ठिकाणी तुम्हाला 10वी नंतर ग्राह्य धरला जाणार आहे. विशेषतः या ठिकाणी समाजसेवेचा अनुभव असलेले, ग्रामीण अनुभव असलेले उमेदवारांना काय या ठिकाणी अधिक पसंती या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय MSCIT तुम्हाला इथं असणं आवश्यक आहे. अशा स्वरूपाची जी पात्रता आहे. जर पगार जर बघितला आपण तर याचा पगार आहे 16,000 रुपये. लक्षात घ्या किती, 16,000 रुपये तुम्हाला काय या ठिकाणी याचा पगार असणार आहे 3 वर्षापर्यंत, नंतर याचा पगार वाढेल. क्लिअर. बघा आता नेमकं याचा परीक्षेचं स्वरूप जर बघितलं आपण की परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तुम्हाला एकूण तुम्हाला 100 प्रश्न 200 मार्कांसाठी विचारले जातील आणि पेपर घेतो IBPS. लक्षात घ्या, हे पेपर कोण घेतोय, IBPS द्वारे ही परीक्षा घेतली जात असते. मराठीमध्ये 15 प्रश्न 30 मार्कांसाठी, इंग्रजीमध्ये सुद्धा 30 प्रश्न 30 मार्क, 15 प्रश्न 30 मार्कासाठी, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न 30 मार्कासाठी, महत्वपूर्ण असणारा तांत्रिक घटक तुम्हाला 40 प्रश्न 80 गुणासाठी इथे विचारले जातात. म्हणजे जास्तीत जास्त भर तुम्हाला काय तांत्रिक घटक करणं गरजेचं आहे. मग नेमके हे तांत्रिक घटक कुठे कव्हर होतील, तर हे संपूर्ण आपली जी बॅच आहे त्रिशा फाउंडेशनची बॅच आहे, तर या बॅचवर तुम्हाला संपूर्ण कव्हर होणार आहे. ज्यांनी मागच्या आपले ग्रामसेवकचे व्हिडिओ लेक्चर बघितले त्यांनी मागच्या परीक्षेमध्ये चांगला फायदा झालेला आहे. एकदा बॅच घेण्यापूर्वी तुम्ही युट्यूबला जाऊन संपूर्ण आपले डेमो लेक्चर बघू शकता. बघा की आता नेमकं अतांत्रिक मध्ये कोणते घटक आहेत, मराठी. बघा मराठी जो घटक आहे, मराठीचा अभ्यासक्रम काय, जसं की सर्वसामान्य शब्दसंग्रह, समानार्थी शब्द काय, विरुद्धार्थी शब्द काय, शब्दसमूह, हे तुम्हाला इथं वाचायचे शब्दसंग्रहाचं. त्यानंतर वाक्यरचनामध्ये वाक्याचे प्रकार, वाक्याच्या त्रुटी शोधणे हा घटक तुम्हाला मराठीमध्ये, व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती काय, प्रयोग, समास, काळ, अलंकार हे घटक तुम्हाला इथं करायचे अभ्यासक्रमानुसार. त्यानंतर म्हणी आणि वाक्प्रचाराचा अर्थ, त्याचा उपयोग कशा प्रकारे केला तो, आणि तुम्हाला काय या ठिकाणी उतारावर प्रश्न विचारले जातात. असे एकूण तुम्हाला काय इथं 15 प्रश्न, लक्षात घ्या किती 15 क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला 30 मार्कासाठी ग्रामसेवक भरतीमध्ये विचारले जातात. दुसरा विषय इंग्रजी. बघा इंग्रजीमध्ये कोणकोणता अभ्यासक्रम दिलेला आहे की इंग्रजीमध्ये जसं की जनरल व्होकॅब्युलरी, बघा जसं की सिनोनिम अँटोनिम्स आहे हा घटक, सेंटेन्स स्ट्रक्चर जसं की types of sentence, error detection काय हे ओळखायचे. त्यानंतर ग्रामरमध्ये part of speech, subject verb arrangement, tense आहे. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे किंवा व्हॉइस आहे, हे तुम्हाला इंग्लिशमध्ये घटक. त्यानंतर पुढचा आहे यूज अ ॲडम फेज जो आहे हा घटक, त्यानंतर मिनिंग काय आणि इथं तुम्हाला काय उतारा इथं असणार आहे. अशा स्वरूपाचं काय तुम्हाला इथं सुद्धा प्रश्न 15 विचारले जातील 30 मार्कांसाठी. चला पुढचा घटक सामान्य ज्ञानामध्ये जसं की तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास करायचा आहे, भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल करायचा अभ्यास आहे. त्यानंतर ग्रामीण अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन काय, राज्य प्रशासन काय, त्याची संरचना कशा प्रकारे असते, त्याचं कार्य काय असतं हा घटक. त्यानंतर महाराष्ट्रातील समाज सुधार, लक्षात घ्या हा घटक जो आहे हा तुम्हाला इकडे सुद्धा महत्वाचा आहे, तांत्रिकमध्ये आणि अतांत्रिकमध्ये सुद्धा हा घटक तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे. त्यानंतर कृषी आणि ग्रामीण विकास काय, जिल्ह्या संबंधित भूगोल आणि सामाजिक इतिहास, लक्षात घ्या हे पुन्हा झेडपी अंतर्गत पद निघतंय, तर यामुळे तुम्हाला काय त्या त्या जिल्ह्यामधील पदाविषयी तुम्हाला त्या जिल्ह्याचा सविस्तररित्या अभ्यास सुद्धा करणं काय या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये जसे सामान्य बुद्धिमत्ता आकलन आहे, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आणि आधारित प्रश्न हे संपूर्ण घटक या ठिकाणी विचारले जातात. आता मूळ प्रश्न म्हणजे तुमचा तांत्रिक घटक. बघा की तांत्रिक घटक तुम्हाला 40 क्वेश्चन, लक्षात घ्या 40 क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी 80 मार्कासाठी विचारले जात असतात. मग यामध्ये कोणकोणते घटक आहे? पहिला महत्वाचा घटक म्हणजे समाजशास्त्र विषयक ज्ञान. बघा समाजशास्त्रामध्ये जसं की समाज मानसशास्त्र काय, समुदाय संस्था काय, समाज सुधारकाचे योगदान काय आणि सामाजिक समस्या, सामाजिक योजना आणि त्याचे कायदे काय, हे संपूर्ण घटक आपल्या ऍपमध्ये वरचे घटक तुम्हाला संपूर्ण विनामूल्य मोफतपणे बघता येतात. त्यानंतर पुढचं आहे पंचायत राज व्यवस्थामध्ये तांत्रिक घटकामध्ये 73वी घटना दुरुस्ती काय, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था काय, हे संपूर्ण घटक तुम्हाला बॅचमध्ये कव्हर केले जातात. बघा त्यानंतर कृषी विषयक ज्ञानमध्ये जसं की कृषी मूलतत्वे काय, पीक उत्पादन तंत्रज्ञान कोणते आहे, फलोत्पादन काय, पीक संरक्षण कशा प्रकारे केलं जातं, कृषी अवजारे काय, यंत्र आधुनिक सिंचन पद्धती काय, त्यानंतर कृषी विस्तार माहिती तंत्रज्ञान काय, सहकार पतपुरवठा कशा संदर्भातला आहे, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग काय घटक आहेत, त्यानंतर सेंद्रिय शेती काय, कृषी आधारित उद्योग काय, मृदा संधारण, जलसंधारण, जलव्यवस्थापन, पर्यावरणीय बदल, हे संपूर्ण तांत्रिक घटक कृषी विषय संपूर्ण घटक आपल्या युट्यूबला संपूर्ण फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. बघा बॅचमध्ये सुद्धा कव्हर केले जातील. त्यानंतर पुढचं आहे इतर घटकमध्ये जसं की आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट काय, महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था, त्याचबरोबर केंद्र आणि राज्याच्या पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या कोणकोणत्या योजना आखलेल्या आहेत. त्यानंतर संगणक ज्ञान तुम्हाला इथं माहिती असलं जे मूलभूत, त्यानंतर महत्वाचं म्हणजे माहिती तंत्रज्ञान अधिनियम आणि जैवविविधता पर्यावरण संदर्भात आणि सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, हे जे संपूर्ण घटक आहेत हे संपूर्ण घटक तुम्हाला या ठिकाणी काय 80 मार्कासाठी विचारले जातात. म्हणजे एकूण याच्यावर या घटकावर तुम्हाला किती 40 प्रश्न विचारले जातील. त्यामध्ये सर्वाधिक वेटेज जे तुम्हाला या तांत्रिक घटकावर दिलेलं आहे.
बघा, अशा प्रकारचे संपूर्ण तुमचा अभ्यासक्रम आहे. तर या संदर्भात संपूर्ण अभ्यासक्रम आपली जी बॅच आहे तर या बॅचमध्ये कव्हर केल्या जाणार आहे. बॅच फक्त 499 रुपयामध्ये 100 विद्यार्थ्यांसाठी, नंतर बॅचची फीस वाढवली जाईल. बॅच घेण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला गेल्यानंतर Trisha foundation app download करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिली आहे, ती जाऊन हे करू शकता. काही अडचण असली हा नंबर आहे, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. मित्रांनो, जी काही जाहिरात आहे लक्षात घ्या, जाहिरात जास्तीत जास्त काय ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आतापासून आपण अभ्यासाला तयार असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीटपणे काळजी घ्या, नीटपणे अभ्यास करा.